हरिओम तत्सत. समर्थ सद्गुरू परमपूज्य भक्तराज महाराजांची कार्य करण्याची पद्धती अतिशय साधी व सोपी होती. त्यांनी भजनांच्या माध्यमातून भक्तांना नामात राहायला शिकवले. ते म्हणायचे, आमच्याकडे प्रथम आलेल्या भक्तास प्रथम आम्ही पाहतो, म्हणजे त्याचे काय प्रारब्ध आहे हे आम्ही पाहतो. मग त्याला घायाळ करतो, म्हणजे त्याचे प्रारब्ध नष्ट करून त्यास भगवंताच्या प्रती प्रेम उत्पन्न करवतो आणि शेवटी त्यास खलास करतो. याचा अर्थ त्यास भगवत प्रीती निर्माण झाली की तो स्वतःचा उरतच नाही. अशा स्थिती भक्तांमध्ये घडत जातात. हे ज्याच्या त्याच्या पूर्वभाग्याने घडत असते. मी डॉक्टर कुंदा आठवले आज तुमच्यासमोर भक्तराज महाराजांच्या अद्भुत लीलांचे वर्णन करते. एकोणीसशे नव्वद साली आम्ही परमपूज्य बाबांसोबत तिरुपती येथे गेलो होतो. बाबांचे शिष्य श्रीनिवास यांच्या बहिणीचे लग्न होते. लग्न तिरुपती जवळच्या गावात होते. आम्ही सगळे लग्नाला जाऊन आलो आणि तिरुपती येथे मुक्कामाला राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जायचे असे आमचे ठरले व बाबा मात्र व्यंकटेश्वराच्या दर्शनास न येता खोलीतच थांबले. आम्ही दर्शनाला निघताना आम्हाला बाबा म्हणाले, मी काही तुमच्यासोबत येणार नाही, बालाजी मला इथेच प्रसाद देणार आहे. त्यांनी आम्हाला त्यांच्या खोलीला बाहेरून कुलूप लावायला सांगितले. ते म्हणाले, दाराला कुलूप पाहून कुणी माझ्या खोलीचे दार वाजवणार नाही. त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही त्यांच्या खोलीला कुलूप लावून दर्शनासाठी गेलो. आम्ही सगळ्यांनी व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले. मन तृप्त झाले. दर्शन झाल्यावर आम्ही सगळे परत बाबांकडे आलो. तेव्हा ते आम्हाला म्हणाले, बघा, माझ्यासाठी बालाजीचा प्रसाद खोलीतच आला ना. आम्ही पाहिले तर खरोखरच तिरुपती बालाजीच्या प्रसादाचा लाडू त्यांच्या खोलीत होता. आम्ही हा अद्भुत चमत्कार अवाक होऊन पाहतच राहिलो. पूज्य बाबांनी तिरुपती नगरीत प्रवेश केला आणि सप्तगिरी पर्वतांच्या उंचच उंच रांगा आनंदाने विभोर होऊन बाबांच्या आगमनाची वार्ता व्यंकटेश बालाजींना सांगायला झेपावू लागल्या. व्यंकटेश्वर आपल्या भक्तराजांना भेटायला उत्सुकच होते. सूक्ष्म देहाने येऊन त्यांनी भक्तराजांना दर्शन दिले असावे आणि प्रसादाचा लाडू पण सोबत घेऊन आले असावे.
श्री बालाजींची भेट होणार हे बाबांनी जाणले होते, म्हणूनच त्यांनी खोलीतच राहण्याचा निर्णय घेतला. शेवटी ही संत मंडळी भूतलावर अवतार घेतात ते देवांनी सोपवलेले कार्य पार पाडायलाच ना. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या पूज्य बाबा डॉक्टर आठवले यांना म्हणाले, चला आपण पद्मावती देवीच्या दर्शनाला जाऊया. डॉक्टर हसून म्हणाले, बाबा तुम्ही देवीच्या दर्शनाला येणार? तेव्हा बाबा म्हणाले, बालाजीच्या तिजोरीच्या चाव्या पद्मावतीच्या कमरेला आहेत, बघूया आपल्यावर कृपा होऊन तिजोरी उघडते का? आम्ही सगळे पद्मावती मातेच्या मंदिरात पोहोचलो. तेव्हा देवीच्या आरतीची वेळ झाली होती. आम्ही सर्वजण आरतीसाठी रांगेत उभो होतो. परमपूज्य बाबांचा हात धरून प्रभात कुमार उभे होते. आरती सुरू झाली. आरती संपता संपता आरती करणाऱ्या पुजाऱ्याने प्रभात कुमारांना खुणावून बाबांना घेऊन गाभाऱ्यात या असे सांगितले. तेव्हा सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तेथे सोवळे ओवळे असते. प्रभात कुमार पूज्य बाबांचा हात धरून त्यांना गाभाऱ्यात घेऊन गेले आणि त्या पुजाऱ्याने पद्मावती देवीच्या मूर्तीसमोर परमपूज्य बाबांची आरती केली. हे सगळं आम्ही डोळे भरून बघत होतो. पूज्य बाबांनी आम्हाला या दिव्य प्रसंगाची साक्षी होण्याचे भाग्य प्रदान केले. पूज्य बाबा हे अलौकिक व्यक्तिमत्व आहे हे तिथे उपस्थित आम्ही सगळे अनुभवत होतो. या प्रसंगाचे प्रभात कुमारांना खूप आश्चर्य वाटत होते. प्रभात कुमार डोळे फाडून तो प्र प्रसंग पाहत होते. शेवटी न राहून त्यांनी पुजाऱ्याला विचारलेच, तुम्ही बाबांची आरती का केली? तेव्हा पुजारी नम्रपणे एवढेच म्हणाले की पद्मावती देवीने आज्ञा केली. विशेष म्हणजे ते पुजारी पण आश्चर्यचकित झाले होते. परमपूज्य बाबा म्हणत, मी जिथे जिथे जातो अन्नपूर्णा माझ्या सोबत येते. संपूर्ण जगताला अन्नधान्य प्रदान करणारी अन्नपूर्णा जर बाबांसोबत असते, नव्हे ती बाबांशी एकरूपच झाली आहे. मग पद्मावती देवी या जगाचे पालनहार भक्तराज माऊलींना का नाही सन्मानित करणार?
तिची आरती सुरू असताना जर प्रत्यक्ष अन्नपूर्णा उपस्थित आहे आणि ती अन्नपूर्णेची आरती स्वतःच्या मंदिरात करायला लावते, यात अतिशयोक्ती नाहीच. आज तिरुपतीला रात्रंदिवस सुरू असणारे अन्नछत्र या अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच सुरू आहे ना. हरिओम तत्सत.